नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, सगळ्यांना असं वाटतं उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणजे मौज मजा आणि हे सुट्ट्या फक्त खेळण्या कुदण्यात वाया घालवतो. पण या सुट्ट्यांचा सदुपयोग आपण करू शकतो आणि ते आपण कसा करायचा ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. आता तुम्ही सर्वजण चांगल्या गुणांनी व चांगल्या श्रेणी घेऊन उत्तीर्ण होणार आहात, पण जेव्हा जूनमध्ये पुन्हा शाळा सुरू होतील तेव्हा बरेच जण पाढे विसरले असतील, काही जण वाचनात अडखळतील, तर काही जणांचे अक्षर खराब झालेले असेल. त्यामुळे आपण या मिळालेल्या सुट्ट्यांचा फक्त मौजमजा करण्यासाठी वापर करू नये, तर त्याचबरोबर अभ्यासाकडेही थोडे लक्ष देऊया आणि काही उपक्रमही करूया. त्यासाठी खूप काही वेळ देण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त दिवसातला फक्त अर्धा तास किंवा एक तास द्यायचा आहे आणि ठरलेल्या वेळात तुम्ही मौज मस्ती करू शकता. चला तर मग सुरुवात करूया शुद्धलेखनापासून. दररोज एक पान शुद्धलेखन मराठीचं आणि एक पान शुद्धलेखन हे इंग्रजीचं लिहायचं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लिहिलेलं शुद्धलेखन एक वेळा वाचून घ्या. त्या म्हणजे शुद्ध लेखन पण लिहिलं जाईल आणि डेलीचं जे आपलं वाचायचं आहे ते वाचन पण चालू राहील. दररोज फक्त एक पाढा पाठ करायचा आहे, ठीक आहे. आणि पाढे पाठ असतील तर झोपताना त्यांची उजळणी करायची आहे. सुट्ट्यांमध्ये तुम्ही आंबे, चिक्कू, चिंच इत्यादी फळे जेव्हा तुम्ही खात असाल तेव्हा त्यांच्या कोयी, बिया एकत्र करून एका खोक्यामध्ये टाकून ठेवा. पावसाळ्यात या बियांचे खूप काम येतात, त्यामुळे वेगवेगळ्या फळांच्या बिया जमा करायला विसरू नका.